अजित पवारांकडून निधी मिळत नसल्याचा आरोप होतोय. शिवसेनेनंतर भाजप आमदारांना आमदारांची निधी मिळत नसल्याची ही नाराजी आहे. धनगर समाजाच्या योजनांना निधी मिळत नाही. अहिल्यादेवींच्या जयंतीनंतर सीएमना पत्र देणार असल्याचं gopichand padalkar यांनी म्हटलेलं आहे. तर धनगर समाजाच्या योजनांमध्ये निधी मिळत नाहीये आणि ajit pawar निधी अडवत असल्याची चर्चा खरी असल्याचं भाजपा आमदार gopichand padalkar यांनी मान्य केलं. मात्र सध्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा विषय आहे आणि जयंतीनंतर मुख्यमंत्र्यांना आपण पत्र लिहिणार आहोत असंही आमदार gopichand padalkar यांनी म्हटलंय. याआधी शिवसेनेच्या आमदारांनी ajit pawar यांच्याकडून निधी मिळत नाही अशी तक्रार थेट अमित शहांकडे केली होती. त्यानंतर आता भाजपा आमदार सुद्धा ajit pawar यांच्याकडून निधीची अडवणूक होत असल्याबाबत नाराजी व्यक्त करतात. त्यामुळे निधीवरून सत्ताधारी पक्षामध्ये आता कुरबुरी आणि धुसफूस वाढताना दिसतीये.
हे बघा, हे तुमची बाब खरी आहे, परंतु आज मी या विषयावरती बोलणार नाही, कारण सगळे विषय आपल्याला आता जयंतीचा विषय खूप महत्वाचा आहे. ओबीसी समाजाच्या योजना, धनगर समाजाच्या योजना या विषयावरती आपण एकतीस तारखेनंतर, मी आता पत्र पण माननीय मुख्यमंत्री महोदयांना लिहिलंय, पण आता माझी भावना अशी झाली की एकतीस तारखेनंतर आपण ते माननीय मुख्यमंत्री महोदयांना देऊ.